नमस्कार मंडळी, बुद्धीच्या खेळामध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी बघा, आजच्या या खेळामध्ये आपण पेनाच्या सहाय्याने तीन त्रिकोण तयार केलेले आहेत. तर आजच्या खेळामध्ये आपल्याला या तीन त्रिकोणाचे चार त्रिकोण तयार करायचे आहेत आणि ते पण सारख्या आकाराचे. आता याची अट अशी असणार आहे की चार त्रिकोण तयार करत असताना आपल्याला दोन पेनांची जागा बदलायची, म्हणजे दोन पेन उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे आहेत आणि या तीन त्रिकोणाचे चार त्रिकोण तयार करायचे आहेत. तर बघा, लक्षात आलं सर्वांना? काय करायचं तर तीन त्रिकोणाचे चार त्रिकोण तयार करायचे आहेत. कोणतेही दोन पेन उचलायचे आहेत आणि चार त्रिकोण तयार करायचे आहेत. तर बघा, हे आव्हान पूर्ण करण्यासाठी आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थी इथं सज्ज आहेत. तर यांच्यापैकी कोण हे आव्हान पूर्ण करतं हेच आपल्याला आज बघायचं आहे. तर सर्वात आधी आली आहे बघा रोहिणी. चल बरं रोहिणी, तर कोणतेही दोन पेनांची जागा तुला बदलायची आणि चार त्रिकोण ते पण सारख्या आकाराचे तयार करायचे. तर रोहिणीने एक पेन उचलला आहे आणि रोहिणीने दुसरा पण पेन उचलला. आता बघू आपण रोहिणी कुठं ठेवतीये. रोहिणीने ठेवला. किती त्रिकोण झाले रे रोहिणी तयार?
4.
कोणते कोणते झाले दाखव बरं एकदा.
1, 2, 3, 4.
बघा, रोहिणीने चार त्रिकोण तयार केले. तर रोहिणीसाठी एकदा टाळ्या वाजा. पुन्हा एकदा करून दाखव बरं रोहिणी, चल. पहिली आकृती आणि दुसरी आकृती रोहिणी पुन्हा एकदा करून दाखवते. तर रोहिणीने कोणते पेन उचललेत आणि कुठे ठेवलेत बघा, एक आणि हा दुसरा. अशा प्रकारे रोहिणीने काय केले तर चार सारख्या आकाराचे त्रिकोण तयार केलेत. तर बघा, अतिशय सुंदर प्रयत्न केला रोहिणीने. इथं पहिलीच विद्यार्थिनी आपली या खेळामधली आणि पहिल्याच विद्यार्थिनीचा हा प्रयत्न काय झाला आहे, यशस्वी ठरलेला आहे. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.